सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला शहरासह तालुक्यात गणेश विसर्जन शांततेत पार पडले. येवला शहर आणि तालुका परिसरात श्री गणेश विसर्जन शांततेमध्ये पार पडले असून शहरातील घरगुती गणेश मंडळासह शहर पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक गणेश मंडळांनी श्री गणरायाला भावपूर्ण निरोप दिलाय. काही नागरिकांनी घरीच तर काहींनी कृत्रिम कुंडात श्री गणरायाचे विसर्जन केले. श्री गणेश विसर्जनासाठी नगरपालिका प्रशासनाने शहरातील प्रमुख ठिकाणी कृत्रिम तलाव उभारले होते. यासाठी चोख पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. परंपरेप्रमाणे शहरातील प्रथम मानाचा कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघाच्या श्री गणेशाचे दहा वाजेच्या दरम्यान गणेश कुंड गंगा दरवाजा येथे विसर्जन झाले. या प्रसंगी तालीम संघाचे महाराष्ट्र केसरी राजेंद्र लोणारी, शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, शाहूराजे शिंदे, चेतन लोणारी, भोला शेठ लोणारी, कुणाल दराडे, बाळासाहेब लोखंडे, डीवायएसपी बाजीराव महाजन, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारे, तहसीलदार आबा महाजन, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेरी आदी जण उपस्थित होते. तर शेवट विसर्जनाचा मान असलेला परदेशपुरा तालीम संघाच्या श्री गणेशाचे साडेबारा वाजता विसर्जन झाले. या प्रसंगी तालीम संघाचे पदाधिकारी व गणेश भक्त आदी उपस्थित होते. तालुक्यातील अठरा गावांमध्येही सार्वजनिक गणेश मंडळाच्या श्री गणेशाचे विसर्जन शांततेत पार पडले. या गावातही ग्रामपंचायतीने विसर्जनासाठी व्यवस्था केलेली होती. तसेच नगर परिषदेतर्फे गणेश मंडळांच्या अध्यक्ष व शांतता कमिटीचे सदस्य व पत्रकार यांचा देखील सत्कार करण्यात आला.
येवला शहरामध्ये दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये मानाच्या गणपतीचं या आझाद चौकामध्ये आगमन झालं. त्यांचे लाठी काठीचे वेगवेगळे जे खेळ पाहिलेत त्याने अगदी सर्व लोकांचे मन भरून पावलेलं आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त या ठिकाणी आपण लावलेला आहे. आर सी पी आहे, एस आर पी आहे, होमगार्ड आहे, संपूर्णपणे बंदोबस्त चोख लावलेला आहे आणि येवल्यातील सर्व जी जनता आहे, उत्साहप्रेमी जनता आहे, ती सुद्धा अत्यंत मन लावून हे कार्यक्रम बघत आहेत. या ठिकाणी आमदार साहेब आहेत, प्रांत अधिकारी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, नगरपालिकेने अत्यंत छान अशी व्यवस्था ठेवलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या निमित्ताने सर्व येवलेकरांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.